काढण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील नवी मुंबईमधील सर्व गावांमध्ये दिबांच्या क्रांतीची ज्योत प्रज्वलित करण्यात आली. लोकनेते दी बा पाटील मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीचे नवी मुंबई समितीचे समन्वयक सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली तुर्भे गाव येथे काढण्यात आलेल्या मशाल रॅलीत दिबा समर्थक, स्थानिक लोकप्रतिनिधी रामचंद्र घरत, शुभांगी पाटील, संगीता पाटील, ॲडव्होकेट शिल्पा पाटील आदींसह सर्व पक्षीय नेते, सामाजिक संघटना आणि मोठ्या संख्येने स्थानिक भूमिपुत्र, तुर्भे रहिवासी सहभागी झाले होते. तुर्भे गावातील हनुमान मंदिर येथून सुरू करण्यात आलेल्या या मशाल रॅलीद्वारे संपूर्ण तुर्भे गावात जनजागृती करून सरकारला निर्वाणीचा इशारा देण्यात आला.
राज्य सरकारला जाग येण्यासाठी आम्ही म्हणा भल्या मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या महिन्यामध्ये मोर्चा काढला. त्या मोर्चाचा इतका मोठा इफेक्ट आज ह्या महाराष्ट्रावर झालेला आहे आणि तरीसुद्धा जाग येत नाही आणि ती जाग येण्यासाठी आज मशाल मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मशाल मार्चच्या माध्यमातून जरी त्यांना जाग आली नाही तर आपण निश्चितच आपण महाराष्ट्राच्या दरबारी देखील जाणार आहोत. महाराष्ट्र दरबारी जर न्याय भेटला नाही तर दिल्लीच्या दरबारी तक्क्याला सुद्धा आम्ही हात लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारे एक मोठं आंदोलन हे नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये दिबा पाटलांचं नाव हे विमानतळाला लागणारच. सोळा ऑगस्टपासून जर हा ठराव घेतला नाही तर त्या ठरावाला निश्चितच त्याच्यानंतर विमानतळाचं काम देखील बंद पाडण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि सगळे भूमिपुत्र एकवटले आहेत आणि मला वाटतंय कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या तुर्भ्यातून नव्हेच तर सगळ्या नवी मुंबई, रायगड, ठाणे, पालघर याच्यामधून लोक आता उतरलेले आहेत. तीन ते चार लाख लोक आज रस्त्यावर मशाल मार्च करतायत आणि अशा पद्धतीने एक चांगलं आयोजन सुनील पाटील असतील, आमच्या गावातले अनेक कार्यकर्ते असतील जे या समितीच्या माध्यमातून हे काम करतात आणि चांगल्या प्रकारे काम सुरू आहे. येत्या कालामध्ये तुम्हाला दिसेल की दिबा पाटलांचंच नाव या विमानतळाला लागेल.
आजच्या दिवशी तुम्हाला आठवत असेल तर आजच्या दिवशी आपण इंग्रजांना चले जाओ इंग्रज भारत छोडो हा नारा दिला. प्रत्येक गावोगावी ह्या मशाली पेटल्या आहेत एकच नावाकरता, दिबा पाटील साहेबांच्या नावाकरता, कारण या भूमीचे ते नेते होते. या भूमीसाठी त्यांनी खूप फस्ता खाल्ल्यात. या भूमीच्या शेतकऱ्यांना, नुसतं या भूमीच्या शेतकऱ्यांना तर महाराष्ट्राच्या इतर शेतकऱ्यांना त्यांनी सातबारा हा त्यांच्या नावावर केला गेला शेतकऱ्यांच्या. ही चळवळ फार मोठी आहे. शेतकऱ्यांसाठी ज्या नेत्याने योगदान दिलं अशा नेत्याचं नाव ह्या शेतकऱ्यांच्या भूमीला लागलं पाहिजे. ह्या युवकांची हीच चळवळ आहे. त्यासाठी प्रत्येक गावोगावी ह्या मशालीच्याद्वारे ह्या सरकारला जाग येण्याकरता आम्ही सगळे उठलो आहोत.
दिबा पाटील विमानतळाकरिता काढण्यात आलेल्या या मशाल रॅली प्रसंगी बोलताना नवी मुंबई समन्वयक तथा श्री मांढरदेवी काळूबाई सेवा सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील पाटील यांनी ज्याप्रमाणे शेतकऱ्यांनी आपल्या मागण्याकरिता दिल्लीमध्ये तंबू ठोकले आहेत, त्याच धर्तीवर विमानतळाच्या नामांकनाकरिता विमानतळावर तंबू ठोकून बसू असा इशारा सरकारला दिला आहे.
आता आज तुम्ही मगापासून इथं आहातच, तेव्हापासून तुम्ही बघितले गावातले म्हणजे खूप मोठ्या प्रमाणे लोकांनी हजेरी लावलेली आहे, उत्स्फूर्तपणे माणसं इथं आलेली आहेत. म्हणजे लोकांनी स्वतःने लोक आज जमा झालेले आहेत. कारण दिबा पाटलांचं जे कार्य होतं ते असं म्हणजे नवी मुंबईपुरतं नव्हतं. ते चार वेळा आमदार होते, दोन वेळा खासदार होते, दोन वेळा विधान विरोधी पक्ष नेता होते आणि त्यांचं कार्य म्हणजे देश लेवलला असल्यामुळं आज सर्व प्रकारचा समाज, मग तो आगरी कोली असो किंवा घाटावरचा असो, कुठलासुद्धा किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचा असो, तरी प्रत्येक जातीचा समाज आज प्रत्येक मोर्चामध्ये सामा सामील झालेला आहे. त्यांनी कारण त्यांचं कार्य त्या प्रकारे असल्यामुळे त्यांनी सर्व जातीने मशाल मोर याला मार्चला खूप मोठ्या प्रमाणे साथ दिलेली आहे. आता बघा, सरकारला जर याच्यामध्ये जर जाग आली नाही, ज्या प्रकारे दिल्लीमध्ये पूर्ण देशाचे शेतकरी तंबू मारून बसलेले आहेत, तसेच तंबू आम्ही विमानतळाच्या जागेवर त्याचप्रमाणे आम्ही चारही जिल्ह्यातली माणसं तंबू मारून बसणार आहोत. मग सरकारने जाग घ्यावी का झोपून राहावं हे सरकारने टक ठरवावे. आम्ही तर ठरवलेलं आहे का आम्ही तंबू मारून बसणार म्हणजे बसणार.
उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे आता आयुष्याच्या पेटवा मशाली. ही जी सरकारची दबंगगिरी आणि दादागिरी जी चालू आहे ही चालू राहणार नाहीये, आम्ही चालू ठेवू देणार नाही आहोत. आणि जोपर्यंत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देत नाहीत तोपर्यंत हा संघर्ष, या मशाली या आमच्या हृदयात अशाच पेटत्या राहणार आहे.
चला उठा भूमिपुत्रांनो, जागे व्हा असं मी आता मुळीच म्हणणार नाही, कारण आज आमचा भूमिपुत्र खऱ्या अर्थाने जागा झाला आहे. आजपर्यंत आमच्यावर खूप अन्याय झाला, पण आता नाही. आमची आगरी कोळ्याची भूमिपुत्राची जात आहे, मोडेल पण वाकणार नाही आणि आपले हक्क घेतल्याशिवाय राहणार नाही. ही हक्काची लढाई लढवण्याची ज्यांनी स्फूर्ती दिली, ज्यांनी प्रेरणा दिली, त्या स्वर्गीय दिबा पाटील साहेबांना आम्हा सर्व भूमिपुत्रांचा मानाचा मुजरा. ऐका शासना मागणी आमची, तुम्हा मान्य करावी लागेल. अरे ऐका शासना मागणी आमची, मान्य करावी लागेल हो. नवी मुंबईच्या विमानतळाला दिबांची पाटी लागेल हो. जी जी जय दिबा, जय आगरी कोळी, जय भूमिपुत्र.
कॅमेरामन सौरभ जाधवसह कोमल, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.